आदरणीय पवारसाहेब असतील, आमच्या नेत्या सुप्रियाताई सुळे असतील, जयंत पाटीलजी आहेत, जितेंद्र आव्हाडजी आहेत, हे सगळे आम्ही सगळ्यांनीच ठरवलेलं आहे की ईडीच्या ऑफिसमध्ये जायचं, कारण ह्या सगळ्या चौकशा ह्या कुठलंही कारण नसताना प्रेशर आणण्यासाठी झाले. आपल्याला माहिती आहे, आता किशोरीताई पेडणेकर असतील, वायकर असतील किंवा आता रोहितदादा असतील, अशा सगळ्या विरोधा विरोधी पक्षांच्या नेत्यांना टार्गेट करण्यासाठी हे चालू आहे. आणि लोकसभेच्या निवडणुका आता चार तीन महिन्यावरती आलेल्या आहेत. आचारसंहिता एक दीड महिन्यातच सुरू होईल आणि मग नंतर आपल्याला या यंत्रणांचा वापर करता येणार नाही असं वाटत असल्यामुळे त्यांचा जेवढा जास्ती गैरवापर करून घेता येईल तेवढा करायचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे आणि तो प्रयत्न हाणून पाडला पाहिजे, कारण अशा प्रकारे त्रास देणं, यंत्रणांचा वापर करून त्रास देणं हे चुकीचं आहे. आणि ईडीलाही हे समजायला पाहिजे की आत्तापर्यंत प्रताप सरनाईक असतील किंवा भावना गवळी असतील किंवा राहुल शेवाळे असतील, असंख्य यशवंत जाधव असतील, अनेकांच्या चौकशा झाल्या ना, ती लिस्ट मोठी आहे. मग त्याचं पुढे काय झालं? तर आमचं म्हणणं आहे की इतक्या लोकांना ईडीने समन्स बजावले, इतक्या लोकांच्या चौकशा झाल्या, त्याच्यानंतर त्याच्यात काय निष्पन्न झालं ते आम्हाला माहिती पाहिजे. आणि मग ह्या सगळ्या लोक, हे सगळे लोक भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांच्या चौकशा आपोआपच थांबल्या. आमच्या पंतप्रधानांनी सांगितलं होतं N C P corrupt party आणि बहात्तर कोटीचा घोटाळा आहे, मग तो घोटाळा एकदम अचानक गायब झाला का? कुठे झालं मग? मग हे सगळं काय चाललेलं आहे जाणून बुजून? आणि भाजप एकीकडे म्हणते की आमची पार्टी सगळ्यात मोठी विशाल पार्टी, अगदी जगभर पसरलेली पार्टी आहे. मग निवडणुकांना तुम्हाला तुमच्याकडचे तुमच्या पक्षातले नेते नाही आहेत का की तुम्हाला तिकीट देण्यासाठी तुम्हाला दुसऱ्या पक्षात लोक आणावे लागतात आणि त्यांना ईडीच्या चौकशा द्यायच्या आणि मग त्यांना आपल्याकडे बोलवायचं आणि मग तिकीट द्यायचं आणि मग त्यांनी निवडून यायचं. हा जो गली गलिच्छ प्रकार सुरू झाला आहे तो भाजपने थांबवायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.